नमस्कार, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव Vidyanaresh talent. आणि आज बघा मी तुम्हाला छोट्या छोट्या किचन टिप्स सांगणार आहेत, ज्या तुम्ही यूज करून ना तुमचा एकदम वेळ पण तुमचा वाचणार आहे त्याने आणि सगळं कामं पटापट होणार आहेत. म्हणून चला हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा मी हा मसाला जो आहे ना तो मी करून ठेवते, कारण की हा जो आहे काळा मसाला आहे आपला. कांदा भाजून घेते, कोथिंबीर घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि खोबरं घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं आहे आणि हे छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि छान भाजल्यानंतर याच्यामध्ये थोडासा लसूण, अद्रक आणि एक टोमॅटो वगैरे घालून आपण हा मसाला तयार करून घेतोय, जेणेकरून आपल्याला जेव्हा केव्हा कशाचीही भाजी करायची असेल, जशी पनीर, छोले पनीर असं किंवा मसाले भाजी, एखादी शेव मसाले भाजी असं जर काही बनवायचं असलं ना तर तुम्ही पटकन बनवू शकता. म्हणून आता हे बघा, असं जर आपण लसूण किंवा अद्रक थोडंसं त्याच्यात टाकून भाजून घेतलं ना तर त्याचा जो कच्चेपणा असतो ना तो पण जातो आणि मसाला जा तीन चार दिवस तरी हा मस्त टिकतो, कारण याच्यात आपण टोमॅटो घातलेला आहे आणि मी ती दोन तीन हिरव्या मिरच्या पण याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या मसाल्याची जर तुम्ही भाजी केली ना छोले पनीरची तर खूप छान टेस्टी लागते. छोले पनीरच काय, तुम्ही कुठलीही सब्जी छान करू शकता, खूप मस्त लागते. फक्त तुम्हाला मसाला जास्त हे करायचा नाही आहे, करपवायचा नाही आहे. तर आता अशा पद्धतीने मी कामं करून घेते आणि तो दळून घेतलेला आहे मसाला. तर अशा पद्धतीने मी थोड्या दुपारच्याच वेळेस मी काय करते, अशी मूग भिजू घालायचे असतील किंवा मटकी भिजू घालायची असेल तर मी हे सगळं भिजू वगैरे घालून ठेवते, जेणेकरून सकाळी मला हे व्यवस्थित भेटतं मग. आणि त्याला मोड पण आलेले असतात छान आणि हे मुलांसाठी खूप छान असतं. तर मसाला मी थंड करायला ठेवला होता, तर आता तो थंड झालेला आहे आणि आता आपण तो काढून भाजी बनवून घेत आहोत. तर अशा पद्धतीने बघा किती छान तरी आलेला मसाला बनलेला होता आपला. तर आता मी छोले पनीर बनवते म्हणून तुम्ही बघू शकता खूप छान तरी आलेली आहे भाजीला. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली ना तर खूप टेस्टी छान लागते आणि सगळ्या मुलांना पण तुमच्या आवडेल. तुमच्या घरी कोणी आलं असेल तर तुम्ही पटकन हा मसाला फ्रीजमधून काढून पटकन झटकीपट ही भाजी बनवू शकता. बघू शकता तरी किती सुंदर आलेले आहे. आणि त्याच्यानंतर मी असंच इडलीचं किंवा डोस्यांचं पीठ एकत्रच मी वाटून ठेवत असते आणि असं बॅटर आपण जर तयार करून ठेवलं ना, मुलांना जेव्हा केव्हा भूक लागली तर आपण पटकन त्यांना चटणी डोसा असं पटकन बनवून देऊ शकतो, जेणेकरून ते पटकन खा खाऊ शकतात. आणि कोणीही आपल्या घरी संडेला वगैरे असं आलं किंवा संडेच्या वे व्यतिरिक्त केव्हाही आपल्या घरी कोणी आलं तर त्याला आपण छान असं स्नॅक्स म्हणजे असं बनवून देऊ शकतो की तुम्ही इडली बनवू शकता, डोसे बनवू शकता किंवा त्याच्यामध्येच थोडंसं काही टाकून अशा पद्धतीने तुम्ही आपे वगैरे पण बनवू शकतात. मिरची टोमॅटो टाकलं की त्याच पिठामध्ये आपे पण होऊन जातात. तर बघा आता मी फ्रीज साफ करायला घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फ्रीज वगैरे साफ कर करताना बघा असे टोमॅटो वगैरे मी साफ धुवून स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आणि जर तुमच्याकडे जर असे काही बॉक्स वगैरे नसतील तर तुम्ही त्या भाज्या वगैरे ज्या असतात ना, त्या असे जे डबे येतात श्रीखंडचे वगैरे, तर त्याच्यामध्ये छान ठेवू शकतात. आणि त्याच्यामध्ये खूप जास्त दिवस ह्या भाज्या भाजीपाला जसं मिरची म्हणा किंवा कोथिंबीर वगैरे हे छान टिकतात. तर असे कंटेनर बाजारामधून विकत घेण्यापेक्षा जर तुम्ही घरातच असं या जे डबे असतात मिळतात आपल्याला कशासोबत पण, तर ते असे डब्यांमध्ये आपण कोथिंबीर म्हणा किंवा असं काहीही आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित पॅकिंग करून जर ठेवलं ना तर मस्त आठ दिवसपर्यंत व्यवस्थित जातं. तर हा श्रीखंडाचा डब्बा आहे. हे गावाला गेले होते तर गावावरून येताना श्रीखंडचे दोन डबे आणले होते, तर त्याच्यातला एक हा आहे. तसं मी त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हे असं भाजीपाला व्यवस्थित ठेवून देते, कारण की इथे आम्ही आणि हे बघा आता ही हे आपलं काशीफळ आहे, तर हे असं मी पॅकिंग करून ठेवते. जे काही वस्तू आपण पॅकिंग करून ठेवले ना तर लवकर खराब अजिबात होत नाही, फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात प्लास्टिकमध्ये. तर प्लास्टिक बॅग बॅग यूज करणं हा हे आहे, पण एखाद दोन बॅग आपण यूज करू शकतो, कारण की त्याच्यामध्ये थोडंसं व्यवस्थित राहतं. आणि बघा असं मी सेटल करून ठेवते, कारण की जेणेकरून मला सकाळी लवकर सगळं सापडतं टाईमवर, कारण की टिफिनची खूप घाई असते. तर आता बघा मसालेसुद्धा मी एका साईडला असे छान ठेवलेले आहे. फ्रीज मी नीट आणि क्लीनच ठेवते, कारण की जेव्हा केव्हा आपल्याला काही गरज असते ना तर त्या पटकन आपण त्या वस्तू काढू शकतो. इकडे लिंबू वगैरे धुवून धुवून ठेवलेले आहेत आणि अद्रकसुद्धा मी असं धुवून पुसून व्यवस्थित पॅक करून ठेवते, जेणेकरून ते मला व्यवस्थित वेळेवर मिळतं. आणि हा बघा ही पुदिना आता त्याला साफ करायचं बाकी होता, म्हणून मी सध्या तो पिशवीमध्येच ठेवलेला आहे, त्यालासुद्धा मी साफ करून नंतर दुसऱ्या बॅगमध्ये ठेवणार आहे. आणि आता हे कारले होते, तर कारलेसुद्धा एक प्ला प्लास्टिकची एक बॅग होती जी साड्यां वगैरे सोबत मिळते ती, त्यात सो मी तिच्यामध्ये सुद्धा असं पॅक करून ठेवलेलं आहे छान असं. तुम्ही बघू शकता फ्रीज एकदम नीट आणि क्लीन दिसतं. हा आवळ्याचा मुरब्बा ठेवलेला आहे एका साईडला, आणि मुलांनाही म्हणा किंवा आपल्याला लगेच सापडतं, बघू शकता आता तुम्ही. आणि याच्यातून दिसतं पण की आपण याच्यात काय ठेवलेलं आहे त्या डब्यांमध्ये. तर आणि एक शिमला मिरची होती ती, आणि हे सलादसाठी लागणारं जेवढं काही साहित्य आहे ते एकाच ठिकाणी मी ठेवते, जेणेकरून मला पटकन मिळतं. आणि ही ओली हळद वगैरे आहे, ह्या मिरची वगैरे आहेत. आणि हे असं सगळं आपण एका साई साईडनी जर ठेवलं ना तर आपल्याला पटकन मिळतं. आणि फ्रीज नेहमी क्लीन आणि स्वच्छ ठेवल्यामुळे काय होतं, फ्रीजमध्ये बुरशी वगैरे येत नाही, तर त्यांनी आपलं फ्रीज एकदम आणि आपल्या त्याच्यामध्ये जे पदार्थ आपण ठेव ठेव फ्रीजमध्ये जे काही पदार्थ आपण ठेवतो ना तर त्याला पण मग ती बुरशी वगैरे लागत नाही. म्हणून मग मी असं फ्रीज नेहमी क्लीन करत असते. प पंधरा दिवसातून मी अशी पूर्ण बॉटल वगैरे ठेवतो ना ते ते पार्ट म्हणा फ्रीज म्हणा पूर्ण क्लीन करून ठेवते. आणि आता ही गार्लिक पेस्ट आहे, तर मी असे आणून ठेवते, कधीतरी आपल्याला गार्लिक महाग वगैरे झाले असतील किंवा एक इमर्जन्सीमध्ये आपल्याला लागते, तर असं चिंच कोळ वगैरे करायचं असतो चिंचेचं, तर म्हणून हे असं सगळं करून मी आणून ठेवते. आणि मुलांसाठी मेयोनीज वगैरे लागतंच तर, आणि हे पॅ आपले स्वीप पॅड्स जे आहेत ते ते पण मी असे ठेव ठेवलेले असतात. आणि हा टोमॅटो सॉस वगैरे असं सगळं एका साईडला ठेवते, कारण आता उन्हाळा सुरू होणार आहे, तर म्हटलं बॉटलींसाठी थोडी जागा करावी. आणि हे जे आपले मगज वगैरे आहेत जे आपण खीरमध्ये वगैरे वापरतो जास्त करून ह्या, तर ते सुद्धा मी असे स साईडला एकदम पॅक करून ठेवून देते, म्हणजे जेणेकरून जेव्हा केव्हा मला लागेल तेव्हा मला ते पटकन मिळतात. अशा पद्धतीने जर तुम्ही पण तुमचं फ्रीज ठेवलं ना तर खूप साऱ्या वस्तू छोट्याशा फ्रीजमध्ये ॲडजस्ट होतात आणि व्यवस्थित आपल्याला त्या टायमावर सापडतात. तर ह्या छोट्या मोठ्या ज्या टिप्स आहेत जर तुम्ही ते यूज केल्या ना तर खूप छान फ्रीज राहतं आपलं. आता हे उडदाचे पापड होते, हे मी रेडीमेडच आणले होते, कारण की आता सामानचं सुरू करणार आहेत बनवायला, पण आता गावाकडून जेव्हा येईल तेव्हा येईल, पण तोपर्यंत हे मी आणलेले होते. तर बघा आता मी ते छान असे ते पापड फ्रीजमध्ये ठेवले आहे, कारण की फ्रीजमध्ये पापड ठेवल्यानंतर काय होतं ना, एकदम छान आणि टेस्टी लागतात ते, असं वाटतं आत्ताच करून आणलेले. आणि हे अमूलचं बटर आहे, अद्रक आहे, ते एका साईडने मी असं एका लाईनीत ठेवून देते की जेणेकरून मुलांनाही ते लगेच दिसेल आणि मग मुलं पण खातील. आणि हे लसूण पण मी रिकाम्या वेळात सु.